महायुतीच्या उमेदवारासाठी बुलढाणा येथे घेण्यात आला बंजारा समाजाचा मेळावा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारासाठी मेहकर तालुक्यातील मोहना या गावात बंजारा समाजाच्या वतीने मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला श्री श्री हिम्मत महाराज, रायसिंग महाराजसह उमेदवार प्रतापराव जाधव, आमदार संजय कुटे, आमदार श्वेता महाले, आकाश फुंडकर हे प्रामुख्याने उपस्थित होते. गेल्या दहा वर्षात मोदी सरकारच्या विकासाचा लेखाजोखा बंजारा समाजासमोर मांडण्यात आला. खासदार प्रतापराव जाधव यांनी जिल्ह्यात नदीजोड प्रकल्प, सर्व राष्ट्रीय महामार्ग तसेच खामगाव जालना रेल्वे मार्ग मंजूर करण्यात येऊन प्रत्यक्षात कामाला सुरुवात करण्यात आल्याने जिल्ह्याच्या विकासात भर पडणार असल्याचे सांगितले. यापुढे ही राज्यात बुलढाणा जिल्हा विकासाचा पॅटर्न म्हणून ओळखला जाईल असा विकास करण्याचा संकल्प प्रतापराव जाधव यांनी यावेळी केलाय. या कार्यक्रमाला समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मेहकर विधानसभा सन्माननीय खासदार भूमिपुत्र प्रतापरावजी जाधव साहेब देऊन माननीय महाराजांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. जोरदार टाळी गजरेमय स्वागत करू. वडाळी या गावाचे गराशागडचे महंत रामराव महाराज यांचं सुद्धा स्वागत सन्माननीय खासदार करतो. विकास म्हणजे मोहना तांडा आहे आणि याची पासून नाही तर तुमच्या माध्यमातून सन्माननीय आमदार महोदय, तुमच्या माध्यमातून आमच्या महिलांच्या डोक्यांवरचा होतोय. जी महिला डोक्यावरती हंडा ही प्राप्त झालेली आहे तुमच्या माध्यमातून आणि तीच महोदय हे फक्त तुम्ही सिद्ध करून दाखवलात. तो आबा.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे.
आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.